सातत्याने माझी मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी आहे. पाठीमागच्या काळामध्ये कांद्याला कुठल्याही प्रकारचा भाव नव्हता आणि म्हणून ताबडतोब नाफेड आणि NCCFने कांदा खरेदी करावी या प्रकारची मागणी शेतकरी बांधव करत होते आणि तीच मागणी मी कृषी मंत्री असेल, कंझ्युमर अफेअर्स असेल किंवा नाफेड आणि NCCFच्या ऑफिसला भेट देऊन त्या ठिकाणी ताबडतोब खरेदी चालू करावी. पाठीमागच्या काळामध्ये त्यांनी टेंडरही काढली, टेंडर ओपन केली, परंतु मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी जो भाव जाहीर केला होता तो 1435 रुपयाचा होता आणि आज जर आपण बघितलं मार्केटमध्ये तर 1600, 1700 किंवा चांगला कांदा 2000 रुपयापर्यंत जातोय. आणि मग जर अशा पद्धतीने जर खरेदी सुरू करणार असेल तर ते बरोबर नाही. दुसऱ्या बाजूला म्हणजे आज मला वाटतं भाव वाढवले, कारण दिवसेंदिवस मी GMला सुद्धा, जनरल मॅनेजरला सुद्धा त्यांची माझी भेट झाली, त्यावेळेसही मागच्याच आठवड्यामध्ये नाशिकला आले असताना त्यांची भेट घेतली आणि हाच मुद्दा तर त्याच वेळेस त्यांनी सांगितलं की भाव वाढत राहतील. आज मला वाटतं भाव काहीतरी 1600, 1700पर्यंत नाफेडने घोषित केलेले आहे, परंतु असं एकदा कमी नंतर वाढवणं, वाढवत जाणं ह्या प्रकार करण्यापेक्षा सरळ त्यांनी मार्केटमध्ये उतरावं ही जी शेतकऱ्यांची मागणी, कारण मार्केटमध्ये जर त्यांनी कांदा खरेदी केला तर चांगल्या प्रतीचा कांदा त्यांना मार्केटमध्ये मिळू शकतो. परंतु मला जे उत्तर कृषी मंत्र्यांकडून किंवा कंझ्युमर अफेअर्सकडून आलेलं आहे की आम्ही मार्केट कमिटीमध्ये कांदा खरेदी करू शकत नाही, परंतु हे चुकीचं आहे. जर तुम्हाला शेतकऱ्यांचा माल खरेदी करायचा आहे आणि शेतकऱ्याला जर तुम्हाला चांगला भाव द्यायचा असेल तर तुम्हाला नाफेडमध्येच, आपल्या मार्केट कमिटीमध्येच ती खरेदी करावी लागेल. ही मागणी मी सातत्याने करतोय आणि एक दोन दिवसामध्ये दिल्लीला जाऊन परत ही मागणी मी शेतकऱ्यांच्या वतीने करणार आहे.
माफी करू असं निवडणुकीमध्ये आश्वासन दिलेलं होतं. मात्र आता कुठेतरी कृषी मंत्री शेतकऱ्यांना सांगताय की आपण कर्ज भरा, म्हणजे ही शेतकऱ्यांची फसवणूक नाही.
वारंवार ते वादग्रस्त विधान करतात शेतकऱ्यांविषयी.
आता कृषी मंत्री म्हणून त्यांच्या जबाबदाऱ्या ते पार पाडताना जर काही विधानं होत असतील तर ती चुकीची आहे. शेवटी ते ह्या भागामध्ये राहतात, शेतकरी किती त्रासलाय पावसामुळे असेल किंवा शेतकऱ्या म्हणजे सरकारची जी धोरणं आहे त्याच्यामध्ये केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, हे सातत्याने शेतकऱ्यावरती अन्याय करणारे धोरणं अवलंबतात आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. आणि म्हणून माझी केंद्रीय कृषी मंत्री असेल किंवा राज्याचे कृषी मंत्री असतील त्यांना विनंती की शेतकरी म्हणून खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला चांगले दिवस येण्यासाठी जे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून झाला पाहिजे.
पावसामुळे 60% कांदा जवळजवळ खराब झाला. आता त्याच्यात पंचनाम्याचा विषय असा आलाय की अधिकारी म्हणतात की आम्ही फक्त शेतात असलेल्या कांद्याचे पंचनामे करू, मात्र चाळीतलाही कांदा सडलाय आणि जो शेतावर खळ्यावर साठवलेला त्याचे पंचनामे ते करत नाही.
ज्यावेळेस अवकाळी पाऊस म्हणजे अजूनही चालू आहे, मे पासून सुरू झालेला पाऊस आज जून सुरू झालेला आहे तरी थांबलेला नाही आहे. आणि मे महिना तसा जर बघितला तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने कांदा काढण्याचा सीझन असतो आणि त्या सीझनमध्ये मग तो कांदा शेतात म्हणजे जमिनीत असेल किंवा जमिनीच्या वर काढलेला असेल किंवा साठवणूक केलेला असेल, शेवटी शेतकऱ्याचा तो कांदा आहे, शेतकऱ्याचं ते उत्पादन आहे आणि ते पावसामुळे भिजलंय. आणि पाठीमागच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असेल, कलेक्टर असेल या सगळ्यांना पत्र देऊन हीच मागणी केली होती की कांदा ज्या स्थितीमध्ये असेल, मग तो शेतात असेल, शेतामध्ये आतमध्ये असेल किंवा चाळीमध्ये, किंवा चाळीमध्ये म्हणणार नाही मी, परंतु शेतकऱ्यांकडे बाजारभाव नसल्यामुळे शेतकऱ्यांनी कुठेतरी शेतामध्ये त्याच्या पोळी घालून साठवून ठेवलेला होता. परंतु पाऊस एवढा प्रचंड झाला आणि त्यामुळे तो पोळ केलेला कांदा किंवा साठवणूक केलेला कांदा हा पूर्णपणे खराब झाला, नष्ट झाला. आणि अशा शेतमालाचा पंचनामा करून शेतकऱ्यांना भरपाई दिली पाहिजे अशा प्रकारची मागणी केलेली आहे. परंतु सरकार अजूनही त्याची दखल घेत नाही. परंतु पाठीमागे त्यांनी म्हणजे कृषी मंत्री बोलले होते की जो कांदा जमिनीच्या आत आहे त्याचा तर नाश झाला आहे, परंतु जो याच्यावरती आहे, शेतामध्ये म्हणजे वाफ्यामध्ये आहे अशा शेतमालाचे पंचनामे करावे, परंतु जे पोळ घातलेले कांदे होते त्याचा काही पंचनामा मला झालेला दिसत नाही. तरी सरकारला माझी या निमित्ताने विनंती की कांदा शेताच्या बांधावर असो नाही तर शेतामध्ये असो, त्याचं नुकसान पावसाने मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. आणि आपण पाठीमागे बघितलं की माल एका बाजूला कांद्याचा भाव खूप गडगडला आज, ठीक आहे, उत्पादन हे नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्याकडचा जो कांदा आहे तो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर मागच्या काळात आला, बाजारभाव गडगडले, आज थोडेसे बाजारभाव वाढलेले, परंतु शेतकऱ्याचं वर्षाचं नुकसान उन्हाळ कांद्याच्या निमित्ताने पावसाने केलंय तर त्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे अशी माझी शेतकऱ्यांच्या वतीने मागणी.